अरे देवा, मोक्षापेक्षा सुद्धा अशी दिव्य शक्ती, दिव्य वस्तू आमच्या जवळ आहे. त्याचं नाव आहे प्रेमसुख. आणि ते प्रेमसुख कुठं आहे माहितीये का? आमच्या वैष्णवांच्या जवळ आहे. काय वैष्णवाच्या संगतीत प्रेमाचा सुकाळ आहे, किती सुकाळ असतो, किती प्रेम आहे वैष्णवांच्या जवळ. जगामध्ये इतकं प्रेम जडजीवांवरती वैष्णवांपेक्षा दुसरं कुणीच केलं नाही. महात्म्यांची एकच इच्छा असते, मनुष्य म्हणून जगणारा जो कोणी आहे तो प्रत्येक क्षण ना क्षण आनंदामध्ये त्याचं जीवन जगावं. ही वैष्णवांची तळमळ आहे. आई वडील तितकं प्रेम करणार नसतील, नवे नवे देवा तू सुद्धा तितकं प्रेम करणार नाहीस तेवढे वैष्णव प्रेम करतात. देवाचं काम काय? घेऊन या चक्रगदा, हाची धंदा करीतो भक्ता राखे पायापाशी आणि दुर्जनाशी संवारी. तू एकाला दूर करतोस आणि एकाला जवळ करतोस, एकाला मारतोस आणि एकाला तारतोस. पण वैष्णवाचं तसं नाही, दुर्जनाला सुद्धा सज्जन करून सोडण्याची ताकद वैष्णवाजवळ आहे. आणि కోరి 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 వైష్ణవుల సంగతిలో మనం వెళ్ళాలి అని భావన మనసులో ఉండాలి. प्रत्येक क्षण ना क्षण माझा वैष्णवाच्या संगतीतच जावं अशी इच्छा प्रत्येकाला व्हावी. वैष्णवाची संगती काय त्यांच्याजवळ? हा, तुळशीचा हार, गळ्यात तुळशीची माळा आणि बुक्का, याच्या पलीकडे काय त्यांच्याजवळ? अरे त्यांच्याजवळ काय आहे तुला काय माहिती आहे? जर त्यांच्याजवळ जर नसतं तर तू तिथून इथं कशाला आला असतास? माझा तुकोबारायाने तुकोबारायाने भगवंताला उलट प्रश्न केला, वैष्णवाच्या संगतीमध्ये जर तेवढं काही दिव्य नसतं तर वैष्णवाच्या संगतीसाठी तू का पागल झाला? किती पागल झाला माहितीये? वेडा झाला, वेडा झाला, वेडा झाला.
वैष्णवाच्या संगतीसाठी, वैष्णवाच्या भक्तीसाठी देव सुद्धा वेडा होतो.
ज्या सुखा कारणे देव वेडा, ज्या सुखा कारणे देव वेडा,
ज्या सुखासाठी तो वैकुंठ सोडून संतांच्या सदनामध्ये येऊन राहतो, काय कारण रे तुला इथे यायचं? कशासाठी येतो इथं? ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी संता सदा राहिला, वैकुंठ सोडोनी संता सदा राहिला, वेडावला ज्या सुखा कारणे देव वेडावला. धन्य धन्य ते वैष्णव सदन. आणि एकटा येत नाही तो, स्वतःच्या धर्मपत्नीला सोबत घेऊन येतो. ते ते लक्ष्मी सहित शोभे नारायण. एकटा येत नाही, सोबत घेऊन येतो. कारण हा धर्मपत्नी आहे आणि ती धर्मपत्नी आहे, हा धर्मपती आहे, ती धर्मपत्नी आहे. सोबत येतो वैष्णवाच्या जवळ. काय येतो? वैष्णवाच्या संगतीत सुख आहे महाराज. आणि त्या वैष्णवाच्या संगतीत सुख इतकं आहे, सुखया संत समागमे नित्य दुनावे तुझी या नामे. फायदा काय माहिती आहे? दहन होती सकळ कर्मे, सर्व काळ प्रेमे डुलत असो. वैष्णवाच्या संगतीमध्ये चिंता नाही. वैष्णवाची संगत व्हावी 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 व्हावी, कोण्या का होईना पद्धतीनं, कोण्या का होईना रीतीनं, एकदा तरी वैष्णवाची संगती व्हावी, ती कशीही असो. संत समागम एकादी हे परी व्हावे त्याचे द्वारे श्वानयाती. एकादी हे परी म्हणजे त्यांच्या संत महात्म्यांच्या दारामध्ये कुत्र्याचा जरी जन्म मिळाला तरी मला खुशी आहे, मला संतोष आहे. जाऊ दे हो, कुत्र्याचा जन्म तरी बरा, तो बरा आहे, त्याच्यापेक्षा पलीकडे गेले. सेविन उचिष्ट लोणेन अंग, सेविन उचिष्ट लोळेन अंग, वैष्णवाचे न्हानी होई नरिना, वैष्णवाचे न्हानी. वैष्णवाच्या न्हानीतला मला किडा जरी म्हणून जन्म दिला ना तरी मला बस आहे. काय दिव्यता असेल महाराज वैष्णवाच्या संगतीमध्ये. वैष्णवाच्या संगतीत कुणीही जा, कसंही जा, त्याचा बेडा पार होऊन जातो. कोण्या का होईना एकदा इच्छा न जा, कसली इच्छा बाळगा तुम्ही. प्रसिद्ध उदाहरण आहे मीराबाईंचं. मीराबाईचं प्रसिद्ध उदाहरण आहे. मीराबाईच्या घरामध्ये एक सेविका होती, नोकरी करणारी दासी. त्या दासीला एक मुलगा होता आणि असंच होळीचा सण होता बहुतेक. आज होळी आहे ना, तुम्हा सर्व मुगळीकरांना माझ्याकडून होळीच्या शुभेच्छा.
होळीचा सण होता, त्या दिवशी तो आपल्या आई बरोबर तिथं आला आणि मीराबाई डोक्यावर स्नान करून केस वाळवत असताना त्याला दिसले. एवढाच फरक. त्या सुमन बसले मीराबाईवर, म्हणला मला मीराबाई बरोबर लग्न करायचं. घरी गेला, आई म्हणली जेव, जेवणार नाही. दोन चार आठ दिवस उपाशी राहिला. याच्या चिंतेनं त्याची आई बिमार पडू लागली. रोजची दासी आपल्या घरी आल्याच्या नंतर ही चांगली असते, माझी व्यवस्थित सेवा करते, ही मीराबाईच्या लक्षात येत होतं. पण आठ दिवसापासून हिचं मन सेवेत लागना. प्रश्न केला, काय होतंय तुला, काय झालंय? काय नाही, काय नाही, काहीतरी होतंय. मी राजकुमारी तुला आज्ञा करते, काय झालं ते मला व्यवस्थित सांग. ती म्हणली काय नाही हो, माझा एक मुलगा आहे आणि त्या मुलांनी असा हट्ट धरलाय, आठ दिवसापासून खाना पिना, तुमच्यासोबत लग्न करायचंय म्हणतो. काय म्हणला? तुमच्या बरोबर लग्न करायचंय, त्यात काय मोठी गोष्ट आहे, घेऊन ये. दुसऱ्या दिवशी घेऊन आले आणि याला रात्री गेल्यावर सांगितले, उद्या तुला मीराबाईनं बोलवलंय. कशासाठी? म्हणजे तुझ्या बरोबर लग्न करायचंय. मग हे रात्री कपडे धुवायला लावलं. रात्रीच्या रात्री कपडे इस्त्री करायला गेले. घरात कपड्याला इस्त्री नव्हती, तर त्या पितळ्याच्या तांब्यात कोळसा घालून गरम करून त्याने इस्त्री केली कपड्याला. इस्त्री केली, दुसऱ्या दिवशी टाईट कपडे घातले, गंध लावला, गळ्यात पुष्पाचा हार घातला आणि मीराबाईच्या समोर हजर. सांगा कधी लग्न करायचं? मी लग्न तुझ्या बरोबर करेन, पण माझी एक अट आहे, तुला माझ्याशी ज्यावरती लग्न करायचं त्यावेळेस तुला माझी अट सुद्धा मान्य करावं लागेल. काय बोला? काय नाही, भगवंता पुढं बस. आणि सात दिवसापर्यंत श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवा भजन कर. आठव्या दिवशी मी तुझ्या बरोबर लग्न करते. बसले किती ते प्रेम वेड होतं. ते कसं होतं, डोक्यात प्रेमाचं फॅट बसलं होतं त्याच्या. आठ दिवस बसलं, आठव्या दिवशी मीराबाई गळ्या हातात हार घेऊन म्हणल्या, उठ, घे माझ्या बरोबर लग्न कर. माय म्हणून पाया पडलं. का? कशासाठी? कोणत्या उद्देशाने एका महात्म्याजवळ गेला होता? लग्न करण्याच्या उद्देशाने गेला होता. आणि झालं काय? लग्न नाही हो, आजपासून तुम्ही माझ्या गुरु, मी तुमचा शिष्य. महात्म्याजवळ ही ताकद असते, संतांजवळ ही ताकद असते. रागानं संतांजवळ जा, द्वेषाने संतांजवळ जा. मंबाजी बुवानी काट्याने जरी मारला तर तुकोबाराय त्यांच्याजवळ प्रेमानच गेले. शास्त्री बुवानी गाथा जरी बुडवायला लावला तरी तुकोबारायांचे ते शिष्य व्हावंच लागले त्यांना. ते स्वतः म्हणले तुका सर्वाश्रेष्ठ. हा प्रिय अमानत आमाथोर काजू अवतार ज्ञानी याचा. नवे नवे तुका विष्णू नाही दुजा म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा. तुका विष्णू आहे, भगवान परमात्मा महाविष्णू आणि तुकोबाराय आहे. तुकिता तुळनेसी ब्रह्म तुकासी आले, असे तुकोबारायांची योग्यता.
म्हणून मला वैष्णवाच्या संगतीत राहायचंय. आणि या वैष्णवाच्या संगतीमध्ये काय पिकतं तुला माहितीये? या वैष्णवाच्या संगतीमध्ये फक्त आणि फक्त प्रेम पिकतं. आणि हे प्रेम कुठं पिकतं माहितीये? पंढरपुरामध्ये पिकतं. इकडे तिकडे पिकत नाही. कसं पिकलं माहितीये ते पीक? पिका पिकाले घुमरी, पिका पिकाले घुमरी, अवघे मातले पंढरी, प्रेम न समाये अंबरी, अवघी मातली पंढरी, घरोघरी सुकाळ. पिक पिकले घुमरी, त्या पिकाचं प्रेम न समाये अंबरी. आकाशात सुद्धा ते प्रेम समावत नव्हतं, इतकं प्रेम उतू जात होतं. आणि त्या प्रेमाच्या मस्तीनं अवघी मातली पंढरी, घरोघरी सुकाळ. एवढं सुख संत महात्म्यांच्या संगतीत आहे. म्हणून तर तू माग पुढे राहतो, नामदेवरायाच्या माग पुढे फिरला नाही तू. नामयाचे पाठी चाले शिराज. का काय आहे नामदेवरायाच्या संगतीमध्ये तुला काय मिळालं? जनाबाईच्या संगतीमध्ये तुला काय मिळालं? कशाला त्यांच्या संगतीमध्ये बसतो? काय काय काम करतो जनाबाईचं? हा, जनाबाई बरोबर दळणाला काय बसतो? जनाबाई बरोबर भांडे काय घासतो? जनाबाई बरोबर शेण शेणाच्या गौऱ्या काय वेचायला जातो रानामध्ये? हं? काय जनाबाईची कीर्ती वाढवली? शेणाच्या गौऱ्या, ज्या गौऱ्याला भगवंताचा जनाबाईचा हात लागला त्या गौऱ्यातून विठ्ठल विठ्ठल ध्वनी येत होता. कशासाठी जात होता? जनाबाई जवळ काय तुला रोज पंचपक्वान्न खायला मिळत होते? ताकात भिजवलेले ताकात भिजवलेले तुकडेच खात होता खात होता ना तू? हं? काय आहे त्या संतांच्या संगतीमध्ये म्हणून विचार.
ऐसा भक्तीशी
ऐसा भक्तीशी भुलला, नीच कामे करू लागला. झाडलोट जनाबाईनं करावं तर चक्रपाणीने केर भरावं. आ? आपले पोरं एखादं काम कर म्हणल्याच्या नंतर मला ही वस्तू दिल्याच्या नंतरच मी करतो असे म्हणणारे पोरं, आपल्याला जन्मलेले पोरं, आपल्या घरातले माणसं आपल्याकडून काहीतरी काहीतरी वस्तूची इच्छा करूनच आपल्याला काम ते करतात ना आपलं, नाहीतर फुकट काम आपले सुद्धा पोरं करत नाही. देवाला काय पडलं होतं आणि काय यांच्याजवळ खायला मिळत होतं? पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या मुख्य मंदिराच्या पाठीमागे अजून एक पंढरीनाथाचं मंदिर आहे. त्या मंदिराचं नाव नाव आहे कोणाला माहिती? ताकपिटी विठोबा. ताकपिटी विठोबा. त्या घरामध्ये एक म्हातारी राहत होती. म्हातारी, मला त्यांचं नाव आठवना. हा, अमाबाई, रमाबाई, रमाबाई. काय देत होते ते देवाला प्यायला? ताकात पीठ मिसळून द्यायचं प्यायला, ताकात पीठ मिसळून द्यायचं. काय कीर्ती वाढवली. मुख्य मंदिरातला नैवेद्य सोडून तिथं ताक आणि पीठ प्यायला जायचा. काय भाव असेल, काय श्रद्धा असेल भगवंतावरती. नुसतं झाडलोट करून केर जमा केलेला, केर जमा केलेला केर सुद्धा रिकाम्या तोंडानं नाही टाकायचा. कृष्णार्पण म्हणायचं त्याला सुद्धा सवय लागली होती. पडिले वळण इंद्रिया सकळा. प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मिनिटाला देवाचं नामस्मरण करण्याची सवय. त्यामध्ये केर जरी टाकला तरी कृष्णार्पण. झाली काय गंमत? जे कृष्णार्पण म्हणतो तो देव स्वीकारतो. केर का असेना आणि देवाच्या अंगावर केर पडतो हे बऱ्याच लोकांना कळलं. अरे देवाच्या अंगावर कचरा पडतो कुठून, कारण काय हे? सर्वांनी शोध घेतला. जिच्या घरामध्ये जाऊन ताक पितो ना, ताक पीठ पितो ना, त्याच म्हातारीची करामत आहे म्हणले. धरा म्हणले तिला. ती केर टाकताना कृष्णार्पण म्हणते आणि देवाच्या अंगावर येऊन कचरा पडतो. तिला धरा आणि तिला बुक्क्या द्या म्हणले, बुक्क्या. त्या भक्ताला त्या लोकांनी बुक्क्या मारल्या, बुक्क्या. आणि गंमत काय झाली माहितीये? बुक्क्या तिला बसल्या आणि देवाचं अंग सुजलं. बुक्क्या कोणाला बसल्या? रमाबाईला बसल्या. आणि अंग कोणाचं सुजलं? देवाचं सुजलं. एवढा वैष्णवाच्या संगतीत तू राहतो आणि आम्हाला मोक्षाला पाठवतो. अहो जाऊ द्या, मोक्ष नाही तर नाही, मग जिथं मी राहतो तिथं तुम्ही जावा.
त्याला वैकुंठ म्हणतात. माहितीये तुम्हाला तुकोबाराय? बघा आता, आता हे गंमत अशी झाली, कलियुगामध्ये एकानं गाणं लिहिलंय, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सारं गोकुळ फिरून पाहू. त्या लिहिणाऱ्याला बी अक्कल नाही आणि गाणं लावणाऱ्याला बी अक्कल नाही. मला काय म्हणायचंय, आता याच गावातला मुगळीतलाच एक माणूस मुगळीतल्याच एका माणसाला जर म्हणला चल तुला मुगळी फिरवून आणतो, तुला मुगळी गाव दाखवतो, जाताल तुम्ही बघायला? आणि अशी गाणी आपण मोठ्या मोठ्यानं लावतो, तेच ऐकतो. राधा कोण होती? गोकुळातली, गोकुळातली सून होती, बरोबर. राधेच्या नवऱ्याचं नाव काय? अनया, बरोबर. कृष्णाचं आणि राधेचं वय काय? कृष्ण लहान आणि राधा मोठी. मग लोक कृष्णाचे आणि राधेचे संबंध सुद्धा किती विचित्र पद्धतीनं, आज तर होळीच्या दिवशी कित्येक विचित्र पद्धतीचे गाणे लोक स्टेटस ठेवतायत, नाना प्रकारचे कसले तरी गाणे वाजवतायत. आणि राधेला कृष्ण म्हणाला चल तुला गोकुळ फिरून दाखव. राधेला गोकुळ माहित नव्हतं, माहिती होतं का ना राधेला गोकुळ? हा. आणि तुकोबारायाला भगवान जे वैकुंठाची गोष्ट करत होते, तुकोबारायाला वैकुंठ माहित नव्हतं. तुकोबाराय स्वतः वैकुंठावर आले होते ना, ते म्हणले आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावी वर्ता. ही गंमतच झाली देवा, जणू काय आम्हाला वैकुंठ माहीतच नाही. आणि तुझे वैकुंठ म्हणतो का नाही, ते वैकुंठातल्या त्या सुखाला सुद्धा नाश आहे, पण महात्म्याच्या संगतीतल्या सुखाला तीळ मात्र नाश नाही. हे अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात.
नको वैकुंठीचा वास, नको वैकुंठीचा वास.
नको वैकुंठावास असे तया सुखानाश, अद्भुत हा रस कथा काळे नामाचा. या कथेतल्या सुखापुढं वैकुंठातलं सुख सुद्धा आम्ही तुच्छ मानतो, तुच्छ. कथेमध्ये काय अद्भुत रस आहे माहितीये तुला? अरे ही कथा ऐकण्यासाठी तर तू विटेवरून खाली उतरून येतो आणि या कथेमध्ये तू थै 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 नाचतो. नाचताना तुझ्या अंगावर पितांबर आहे का नाही याचं सुद्धा तुला भान राहत नाही. तुला कबीर महाराजांसारख्याने येऊन हाताला धरून तुला सांगावं लागतं, सावध होई देवा ऐसे बोले कबीर. आणि कथेमध्ये काय आहे माहितीये तुला? कथेमध्ये काय? या कथेमध्ये कोण कोण आहे? तू स्वतः आहेस, भक्त आहेत आणि तुझं नाम आहे. कथा त्रिवेणी संगम, देव भक्त आणि नाम, तेथेच उत्तम चरण रजवंदिता. म्हणून तर कलियुगामध्ये कीर्तनाला महत्व आहे. कथेमध्ये एवढा रस आहे. हो. कथा कशी आहे? कथा सुख करी कथा दुःख हरी, कथाया बरी विठ्ठलाची. कथा सुख देणारी आहे, कथा दुःख हरणारी आहे आणि कथा देवाचीच बरी आहे. दुसऱ्याची कथा आपणाला बरी नाही वाटायची. आपणाला दुसऱ्याचं देणं बी नाही घेणं बी नाही. कीर्ती मानवाची वर्णाविते थोरी एका विठ्ठलाची. कथेमध्ये फक्त आणि फक्त देवाचं चरित्र सांगावं, देवाचं चरित्र ऐकावं. कीर्तनामध्ये काहीही ऐकू नये. आपल्या घरची पद्धत आहे महाराज, आपल्या घरातली एक रीत आहे. कोणती रीत आहे? सगुण चरित्रे परम पवित्रे.